Hello, hi, welcome back to my vlog. ही आहे धन्वी. सकाळी सकाळी स्कूलला रेडी झालेली होती, पण तिच्या बाबांची सुट्टी असल्यामुळे ते झोपलेलेच होते. तर तिला असं वाटलं की बाबा खूप थकलेले आहेत, तर मला म्हणते की आई, आपले बाबांना खूप थकून जातात ना, ते झोपलेच आहे, आज तू मला सोडवायला चल. तर मग मी तिला आज सोडवायला गेली होती. तर तिचे एक्सप्रेशन बघा, बाबांसाठी इतकी काळजी वाटत होती. आणि नंतर मग मला म्हणते की आई, तू पण थकते, पण बाबा जरा जास्त थकलेत ना, त्यांना झोपू दे, तू मला सोडवायला चल. म्हणजे इतकं डिप्लोमॅटिक उत्तर दिलं तिने, तर मला हसू आलं. मग दुपारी आली, त्यानंतर दुपारी आल्यानंतर तिच्या मस्त स्कूलच्या गप्पा चालू झाल्या. आज स्कूलमध्ये असं झालं, तसं झालं. आल्या आल्या धन्वीचं रोजचं एक छान रुटीन आहे. आम्ही हॉलमध्ये झोका बसवून घेतलेला आहे तिच्या खेळण्यासाठी. तर आल्या आल्या पाच दहा मिनटं ती पहिल्यांदा थोडासा झोका खेळून घेते आणि रिलॅक्स होते. त्यानंतरच बाकीचे पुढचेही सगळे काही कामं. मग ती तिचे कपडे चेंज करणार, डब्बा काढून ठेवणार, अभ्यासाला बसणार, सगळे सगळे बाकी कामं करते. पण आधी झोका खेळून घेईल आणि स्कूलच्या सगळ्या गप्पा मला सांगून झाल्यानंतरच ती पुढचे कामं करायला सुरुवात करेल. आता मस्तपैकी जेवण झाल्यावरती अभ्यासाला बसली आहे आणि अभ्यास करता करता चाललं आहे तिचं बोलण्याचंही काम आणि अभ्यास करण्याचंही काम. हा कॉर्नर सेपरेटली फक्त तिचाच आहे. इथल्या कुठल्याही गोष्टीला हात लावायची मला परमिशन नाही, कारण ती स्कूलमधनं आल्यावर तिला तिच्या गोष्टी हलवलेल्या दिसल्या. आपण थोडीही गोष्ट तिथली हलवलेली असली तरी तिला समजते, त्यामुळं तिची चिडचिड चालू होते. ती रिस्क आपण घेतच नाही, त्यामुळं तिथं कुठल्याही गोष्टींना हात लावायची आपल्याला परमिशन नाही आहे. आज तिच्या बाबांची सुट्टी असल्यामुळे तिने पटापट अभ्यास फिनिश करून घेतला आणि बाबांना सुट्टी आहे म्हटल्यावर पाणीपुरी पार्टी तर झालीच पाहिजे, म्हणून संध्याकाळच्या वेळेला आम्ही पाणीपुरी पार्टीसाठी गेलो होतो. तिथे धन्वीने मनसोक्त पाणीपुरी खाल्ली आहे. धन्वीची फेवरेट पर्स तुम्ही बघितली आहे का? प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये ती पर्स आमच्यासोबतच असते. चला तर मग आजचा आमचा ब्लॉग इथेच संपतो आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. त्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.